मी काय MIDCत कामाला जायचो, कमी खर्चातलं शेड बनवलं, जॉब करता करता केलं.
आणि एवढ्या भारी क्वालिटीमध्ये तयार करतात ते सर.
आपल्याला एका बोकडा मागं कमीत कमी 20-1 हजार रुपये भेटतात.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण ह्या फार्मवरती आहे. यांची जी शेती आहे, पूर्ण कोरडवाहू शेती आहे आणि शेळीपालन हा व्यवसाय ते फक्त शेळीपालन व्यवसाय करतात. म्हणजे शेतातलं जितकं पण उत्पादन निघतंय पूर्ण काही ते शेळ्यांवरती वापरलं जातं आणि खूप कमी प्रमाणातून म्हणजे एकदम छोट्यातून सुरुवात केली होती. यातून जे उत्पन्न मिळेल ते यातच घालवलं. 6 वर्षात टोटल म्हणजे ते शेळीपालन पण करतात, बोकडपालन पण करतात ईदसाठी. आणि त्यांचे बोकड तयार झालेले आहेत, तुम्ही पाहिल्यावर ते एकदम खुश होणार, कारण की एकदम क्वालिटी आणि वजन एकदम भारीतलं आहे. 6 वर्षांचा अनुभव आहे, कशा प्रकारे केलं, कशा प्रकारे कोणत्या याच्यात चांगला फायदा होतोय. आता यांच्याकडे जात सोजतची जाते, सिरोही आहे, कोटा आहे, पिंक स्किनमध्ये टोटल. तर आपण पूर्ण माहिती या सरांकडनं पाहूया. नमस्कार साहेब, आपलं एक ओळख करून द्या.
नमस्कार. मी प्रकाश भानुदास कोबल, मुक्काम पोस्ट कानवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तुम्ही आता शेळीपालन करताय, किती वर्ष झाली तुम्ही शेळीपालन?
6 वर्ष झाली.
कोणत्या कोणत्या जातीमध्ये काम केलंय?
सोजत, कोटा.
या 2 जातीमध्ये काम केले पहिल्यापासून.
हां हां.
सुरुवात कधीपासून केली होती आणि कितीपासून केली होती?
सुरुवात 5पासनं केली आपण.
5 कोणत्या सोजतमध्ये?
सोजतमध्ये.
बाहेर आणले होते शेळ्या?
बाहेरनं आणल्या होत्या.
हां
मग आज पाचच्या भरपूर शेळ्या आपण विकल्या, पाटी विकल्या.
हां,
आज 20 क्वांटिटी आपल्या फार्मवरती आहे.
मोठ्या शेळ्या.
मोठ्या शेळ्या.
आणि त्यांची पिल्लं तर वेगळी आहेत आणि जे बोकड आहेत ते वेगळे आहेत.
त्यांची पिल्ले वेगळी, ते वेगळे. बोकड आज आपल्याकडे 50 बोकड आहेत.
बरं बरं.
कुर्बानीसाठी काय बोकड आपण तयार करतो, ब्रिडिंगसाठी पण बोकड देतो आपण.
तुम्ही कोरडवाहू शेतकरी, म्हणजे आपल्याकडे पिकं किती निघतात?
हो.
फक्त 2.
दोन पिकं निघतात.
आणि तुम्हाला जमीन किती आहे?
5 एकर जमीन आहे.
आणि त्यामधलं जो काही उत्पन्न निघतं म्हणजे उत्पादन निघतं ते सगळे यांच्यासाठी वापरतात.
हो, सगळं शेळ्यांसाठी. सोयाबीन सुद्धा आपण शेळ्यांनाच वापरतो. जो सोयाबीन आपण विकत नाही आणि आपल्या कडबा तयार होतो उन्हाळ्यात, तो पण यांच्यासाठीच वापरतो आपण.
हां, तो पण यांच्यासाठीच वापरतो. आणि चारा पण यांचा यांच्यातूनच शेतातून आपलं.
यांच्यातच, हा हा शेतातूनच वापरला जातो.
आता शेड किती आहेत तुमचे? आता वेगवेगळे बांधलेत, असं का केलं तुम्ही?
3 शेड आहेत वेगवेगळे बाजू. मग शेळ्या हा वेगळ्या शेडमध्ये ठेवल्या आहेत, कुर्बानीचे बोकड वेगळ्या शेडमध्ये आपण ठेवलेत आणि लागवडीयोग्य पाठी आणि बोकडे छोट्या अदंत बोकड एका बाजूला ठेवलेले आहेत.
हम्म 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 मग सगळ्यात पहिलं कोणता आहे तुमचा गोटा?
हा शेळ्यांचा गोठा आहे, हाच गोठा आहे आपण आहे हा गोठा.
हाच का आता आपण आहे इथं? आता हा शेळ्यांचा गोटा मित्रांनो. मग हे सुरुवातीचं नियोजन कसं केलं होतं, कसं काय सुचलं होतं शेळी पालनामध्ये यावा काय?
आता शेळीपालन काम करता करता शेळीपालन वडिलोपार्जित व्यवसाय आहे, फक्त त्याच्यात बदल केला आपण.
हम्म
मी काय MIDCत कामाला जायचो, तिथं त्यानंतर आपण थोडा बदल करू म्हणलं, बंदिस्त करू.
हम्म
मग त्यानंतर मग आपण 5 शेळ्या सोजतच्या आणल्या, बंदिस्त शेड बनवलं.
हम्म
कमी खर्चातलं शेड बनवलं, मग तिथून सुरुवात केली आपण.
मग तेव्हा जॉब करता करता हे करत.
करता करता, जॉब करता करता केलं.
आता शेळ्या कसं बांधलं एकदम सुरुवातीला कमी खर्चामध्ये, काय कसं केलं नियोजन एकदा?
कमी खर्चामध्ये. तर या ठिकाणी आपण 40 शेळ्या सांभाळू शकतो.
एकदम आपले जास्त हाईट नाही दिली वरती पत्र्याला.
नाही, हाईट नाही दिली पात्र्याला. हा, कमी हाईटमध्ये हा गव्हाण बनवलेली सिमेंटची, टोबा पुढं जाऊ नये म्हणून आपण टोबा मारून घेतलेला आणि साईडने जाळी मारलेली आहे.
आणि बाजूनी जाळी मारून बर. बस एवढंच केलंय.
हा,
बाजूनी बघा एकदम साधी कंपाऊंडची जाळी मारली आहे आणि खाली काहीही कोबा किंवा काहीच केलेलं नाही.
कोबा वगैरे काय नाही, काय नाही, मुरमावरतीच आहे.
बस. आणि फक्त त्या पिल्लांसाठी फक्त तिकडं एक कप्पा मारून घेतलाय आणि तिथं पॅलेट टाकलेत.
कप्पा वेगळा बांधून घेतलाय.
पण ते पॅलेट तुम्ही टाकता का पिल्लांसाठी ठेवता ना?
हो, पावसाळ्यात पॅलेट वापरतो आपण पिल्लांना.
बरोबर. खाली कोबा न करण्याचं कारण काय होतं? कॉस्टिंग.
कॉस्टिंग कमी राहते आणि कोब्यावर सतत ओलं राहते, मग त्यांना ओलं नाही सणवत, शेळीला ओलं सण होत नाही, म्हणून आपण कोबा नाही केलेला आहे. आता तुम्हाला कुठंच एवढे जनावर आहे, कुठंच ओलं दिसणार नाही इथं मुरमावर.
बर. पण मग तुम्हाला पावसाळ्यात अडचण येत असेल ना?
नाही, थोडा साफसफाईला त्रास होतोय, पण तेवढा त्रास तर सहन केलाच पाहिजे पावसाळ्यात.
म्हणजे कोब्यापेक्षा मुरमाचा फायदा जास्त आहे.
मुरमाचा फायदा जास्त.
किती बाय किती शेळ्या आता?
हे 40 बाय 40चं शेड आहे,
याच्यामध्ये 40 शेळ्या बसू शकतात.
बसू शकतात.
आणि पिल्लांसाठी वेगळं नियोजन करणं गरजेचं आहे का मग?
हा, पिल्लांसाठी वेगळं नियोजन करणे, कप्पा पिल्लांसाठी हा वेगळा पाहिजे. शेळ्यांच्या शेडमध्ये पिल्लांसाठी वेगळा कप्पा पाहिजे.
असं का? म्हणजे जेव्हा पिल्लू होतं मग आपण ते शेळीपाशी नाही ठेवत आपण,
हा, ठेवतो 8 दिवस इथले, फक्त 8 दिवस.
फक्त 8 दिवसानंतर तिकडे टाकायचं आणि सोडायला बस.
डायरेक्ट कप्प्यात टाकायचं. 2 टाइम पाजायला सोडतो आपण, सकाळी संध्याकाळी. हा
हां हां. मग पिल्लांना जेव्हा आठवड्यानंतर तिकडे टाकतो आपण तेव्हा चाऱ्याचं नियोजन टाकतो का तिथं?
हा,
काय खुराक किंवा खायला काय टाकतो त्यांना?
नाही, 8 दिवसाचं पिल्लू खात नाही, ते खेळतं किंवा बसतं त्या कप्प्यामध्ये, सवय लागते त्या कप्प्यात जायची.
हां, त्याला सवय लागते त्याच्या त्याच्या कप्प्यात.
नंतर 15 दिवसाच्या नंतर ना आपण त्याला तिथं खायला टाकायला सुरुवात करतो. खुराक नाही लगेच देत, ओला चारा थोडासा टांगून ठेवतो त्याला.
तुम्ही शेडमध्ये आता आपण बघतोय इथं कोणतं पार्टिशन केलं नाही का बाहेर मुक्त याला बाहेर जायला, तर असं का केलंय का? मग त्या कधी पण बाहेर जातील आतमध्ये येतील, धोका नाही का बाहेरचा काय इथं?
हा हा, नाही, बाहेरचा काय धोका नाही. संध्याकाळी उलट ते ऊन आल्यानंतर ते दिवसभर जमीन चापती. संध्याकाळी जाऊन शेळ्या तिथं थंडीच्या वेळेस संध्याकाळी जाऊन त्या जिथं गरम दिवसभर तापले त्या ठिकाणी जाऊन बसतात शेळ्या.
मग हे पॅक नाही करत का आपण इकडनं?
नाही, इकडनं पॅक नाही करत, हे मोकळंच ठेवतो.
हे मोकळंच ठेवतो, पण थंड हवा येत असं नाही इकडून,
नाही, पण शेळ्या थंड हवा येते, पण ह्या बाजूला मग ताडपत्री लावलेली आपण, ज्याला वाटतं हा इकडे बसतात पलीकडे.
जिकडून येते तिकडून. हां, मग इकडं बसतात, पलीकडे बसतात.
काही
ही मध्ये जाळी मारण्याचं काय होतं म्हणजे दोन पार्टिशन केलं होतं सुरुवातीला, मग ते आता एकत्र करून टाकले.
2 पार्टिशन केलं होतं सुरुवातीला, हा एकत्र करून टाकले.
काय म्हणजे असं म्हणतात की पार्टिशन केलं पाहिजे, गाभण शेळ्यांचं वेगळं आणि खाली झालेल्या शेळ्यांचं वेगळं.
हा, नाही, एकत्र जर ग्रुपच्या शेळ्या असतील तर त्या काहीच होत नाही.
मग पहिल्यापासून तुम्ही डोक्यात ठेवलं होतं का का आपल्याला सोजतमध्येच काम करायचं आणि कोटामध्ये काम करायचं?
हो, सोजत मार्केटमध्ये जाम चालली होती कुर्बानीला बोकड सोजतचे चांगले चालतात, मग आणि दिसायला देखणेपणा त्यांना आहे, मग सोजतमध्येच सोजतच निवडली मी.
मग आपण असं करतो का आपल्याच शेळ्यांचे जे बोकड तयार होतात त्यांनाच आपण तयार करतो कुर्बानीला, बाहेरून विकत आणतो, म्हणजे
हा, त्यांना तयार करतो आपण कुर्बानीला. विकत पण आणतो, आपल्याला आवडला, मला आवडला की मी विकत पण आणतो, दोन्ही पण करतो.
दोन्ही पण करतो. हां, आता हे शेळ्यांचं नियोजन कसं चालतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी 6-6:30ला आपण गोठा स्वच्छ करून घेतो. 8ला खुराक दिला जातो. 11:30 ते 11च्या दरम्यान आपण त्यांना खायला टाकतो. 11:30ला खायला टाकल्यानंतर 3 वाजेपर्यंत आराम करतात. 3ला खायला टाकतो, परत 6ला खायला टाकतो आपण.
बरं, यांना खायला काय काय टाकतो?
कुट्टी, मक्का, नेपियर आहे, इलायती गवत आहे आणि कडबाई.
सगळं आपल्या शेतातले?
सगळं शेतातलं.
प्रमाण किती राहतं हिरवा आणि सुक्याचं?
प्रमाण म्हणजे अर्धा सुका असतं आणि अर्ध ओलं असतं.
आणि खुराकामध्ये काय देतो?
मक्का, सोयाबीन, गहू, शेंगदाणा पेंड आणि मिनरल मिक्सचर.
हे मिक्स करतो सगळं?
सगळं मिक्स करून देतो आपण.
आणि त्याचे ते बारीक केलंय आपण गिरणीमध्ये?
हा, गिरणीमध्ये बारीक केले.
ते डायरेक्ट आपण शेळ्यांना टाकतो?
शेळ्यांना.
एका शेळीला किती जात असं?
तरी जातं आपण 200-250 ग्रॅम जात असं शेळीला, एका शेळीला.
शेळीला, एका शेळीला. आणि पिल्लांना?
पिल्लांना मग त्यांच्या थोडंसं टाकतो नॉर्मल, त्यांच्या याच्यानुसार, वयानुसार.
थोडंसं टाकतो मग आपला. आता जितकं शेड लागतं त्याच्यापेक्षा डबलनी म्हणतात बाहेर मुक्त गोठा पाहिजे.
हा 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 हा
तर तुमची इतकी जागा नाही तर काय अडचण येत नाही?
नाही, अडचण काही येत नाही. तसं काही जे याच्या डबल मुक्त जागा पाहिजे वगैरे तसं काही नाही.
हे फक्त बनवले लोकांनी.
फक्त बनवले लोकांनी, काही लागत नाहीत.
हां.
फक्त त्यांना उन्हाला गेलं पाहिजे, ऊन लागलं पाहिजे. त्यांना वाटलं ना थंडीचं आम्हाला उन्हाला जाऊन बसायचे, तेवढी जागा पुरेशी आहे त्यांना.
म्हणजे थंडी, वारा, पाऊस यांपासून सुरक्षित पाहिजे फक्त.
पाहिजे फक्त. हा, थंडीत त्यांना उन्हात जाता आलं पाहिजे आणि पावसात पाऊस नाही लागला पाहिजे.
हां, आणि उन्हाळ्यात काय त्रास नाही होत याच्यामध्ये?
उन्हाळ्यात काय त्रास नाही होत.
एवढ्या जनावरांसाठी हिरवा चारा किती एकरमध्ये करावा लागतो तुम्हाला?
हिरवा चारा आपल्याकडे तरी आता 1.5-1 एकरमध्ये आहे. आपण तूर भुसा वगैरे विकतचा घेतो.
तो सुका चारा तर आपला वेगळ्या याच्यातून, म्हणजे 1.5 एकर मधला हिरवा चारा पुरतो यांना.
सुका चारा वेगळ्या याच्यात जातो. हा हा, पुरतो यांना.
बाहेरून आपण काय घ्यायला लागत नाही.
बाहेरून काय घेत नाही हिरवा चारा.
बाहेरून आपण यामध्ये विकत काय घेतो?
फक्त सुका चारा, तुरबूस वगैरे.
तुरभुसकट घेतो फक्त.
हा हा हा.
आणि खुराकामध्ये?
खुराकामध्ये बाहेरून फक्त शेंगदाणा पेंड विकत घेतो आपण.
मका पण घरी तयार करतो.
मका घरी तयार करतो आणि सोयाबीन घरचंच असतं.
म्हणजे जे सोयाबीन आपल्या शेतामध्ये निघालेले आहे तेच आपण यांच्यासाठी वापरतो, बाहेर विकत नाही आपण.
हा, तेच आपण यांच्यासाठी वापरतो. नाही विकत.
मित्रांनो, असं काही यांचा शेळी पालनाचा फार्म आहे आणि बोकड पालनाचा यांचा फार्म दुसऱ्या ठिकाणी. आपण ते जाऊन बोकड पालन कशा प्रकारे करतात ते ते एकदा माहिती पाहूया. मित्रांनो, हे पहा, आता हे त्यांचं घर आहे आणि आपण जे शेड पाहिलं ना याच्या घराच्याच मागं आणि त्याच्या बाजूला इथं त्यांनी आता हे काही तुरभुसकट आहे बघताय. आता हे तुरभुसकट आहे, यांनी इथं स्टोरेज केलेलं आहे. इथं कडबा कुट्टी, हे कडब्याचे पेंड आहेत आणि इकडे कुट्टी केली जाते इथंच. इथं जे काही ईदसाठी आता जे तयार करतोय आपण, बरोबर ना, तयार करतोय ते बोकड इथं ठेवलेत पहा.
हा, ते बोकडे. हा,
तर मुंबई, पुणे मोठ्या मोठ्या फार्मवरती असे बोकड तयार झालेले तुम्हाला पाहायला मिळतात, पण अशा ठिकाणी, गावच्या ठिकाणी आणि एवढ्या भारी क्वालिटीमध्ये तयार करतात ते सर. तर हे बोकड पालनाचं कधीपासून सुचलं, काय याच्यामध्ये कसे काय उतरले तुम्ही?
3 वर्षापासून सुटला. आपला एक ब्रीडर होता, तो ब्रीडर आपण इथं जागेवर 80,000 रुपयाला दिला. पण त्यानंतर वाटलं आपल्याला की आपण बोकड पालनामध्ये उतरलं पाहिजे, आपण बनवू शकतो त्या पद्धतीचं बोकड.
मग 90 एक किलोचा बोकड होता तो. मग 80,000 रुपयाला आपण दिल्यानंतर असं वाटलं की आपण का आपल्या घरचे पिल्लं नाही बनवली पाहिजे.
मग डिमांड कोणत्या ब्रीडला जास्त आहे?
आज हंसा चालले. चांगल्या पद्धतीचा जर सोजत असेल तर तुमचा सोजतही चालू आहे आणि कोटा.
बरं, बोकड पालनाचं आता घरच्या शेळीचं तर ते वेगळं आहे, तुम्ही बाहेरून आणून जे विक्री करता त्याचं नियोजन कसं राहतं? तुम्ही आणता कधी, विक्री कधी करता, कसं नियोजन राहतं?
6 महिने आधी आपण खरेदी करतो.
किती, 2 दातावाले?
2 दातावाले.
हां.
6 महिने आधी खरेदी केल्यानंतर त्यांना जागेवर सेट व्हायला 1 महिना जातो. त्यानंतर आपण त्यांच्या खुराकामध्ये वाढ केल्यानंतर ते चांगल्या पद्धतीची ग्रोथ घेतात.
आणि 6 महिन्यानंतर
6 महिन्यानंतर आपण विकतो त्यांना.
याच्यामध्ये तुम्हाला एका बोकडामागे अंदाजे किती फायदा होतो पुढं मागं?
अंदाजे आपल्याला एका बोकडामागं कमीत कमी 20-1 हजार रुपये भेटतात.
भेटतात.
हा, 6 महिने खरेदी करून.
खरेदी करून ते वाले.
हा,
आणि जर आपल्या घरचीच फायदाच असेल तर
तर मग जास्त प्रॉफिट राहू शकतं आपल्याला.
जास्त राहतं.
हा,
तुम्हाला फायद्याचं कोणतं वाटतं, घरी तयार करून केलेले की विकत आणून केलेले तयार?
घरी तयार जे घरच्या शेळ्यांचे आपण जर बनवले चांगले तर त्यामध्ये आपल्याला जास्त प्रॉफिट राहू शकतो.
पण ते शेळ्या पण पाळाव्या लागतात ना, पिल्लं
शेळ्या पण त्या क्वालिटीच्या पाहिजे पण.
म्हणजे जी क्वालिटी आहे ती आपल्या पिल्लांची चांगली मिळते.
हा, पिल्लांची चांगली मिळते, आपल्या वातावरणात सूट झालेले असतात, आजार नाही, आजारी नाही, आजाराला बळी पडत नाही आणि वेट गेन जास्त घेतात ती बकरं.
बरं, आता कोणते कोणते तुमच्याकडे बोकड आहे ते दाखवा आपल्या पहिल्यापासून.
सोजतमध्ये हा पीस सोजतमध्ये.
हां,
हा हा 4 दात 6 दात.
बरं, हे किती जाती आता सगळे?
हा हा घरचा आहे.
हे घरचेच आहे का? पण मग याला 2-2 वर्ष तुम्हाला सांभाळायला लागत असेल ना घरून?
हा 2-2 वर्ष, 2 वर्ष सांभाळलेले आहेत. हा हंसामध्ये.
मग आता ब्रीडर यातलेच वापरतो आपण?
हा ब्रीडर यातलाच वापरतो.
सगळे अंडुल आहेत?
हा, सगळे अंडे.
साधारणतः काय वजनाचे असतील?
आत्ता 85, 70 ते 90 किलोपर्यंत आहे.
आहेत, कमी जास्त आहेत.
हा, कमी जास्त आहे, वजन करत नाही.
वजन नाही करत ना आपण? हां, आता हे पॅलेट हे इथंच ठेवता ना तुम्ही यांना?
हा, पॅलेटवर रात्रंदिवस इथंच आहे.
का तर त्यांना खाली जमिनीला नको लागायला?
हा हा, ओलं आणि खराब नको व्हायला ते. हा काश्मीरी क्रॉस मध्ये.
बर, पण मग याची हाईट आणि वजन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हा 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 दोन नाही, विकत आणला होता, 2 वर्ष सांभाळला आपण याला.
म्हणजे घरचंच तयार झालेलं विकत आणलंय? 2 वर्ष सांभाळला.
हा.
मग तुम्ही तर 6 महिन्यात विकता ना?
हा विकता. गेल्या वर्षी बोली लागली होती त्याची चांगल्या प्रकारे, पण आपण आपल्याला किंमत नाही परवडली त्याची म्हणून ठेवला.
म्हणून 1 वर्ष सांभाळणार आता.
हा, सांभाळायचं ठरवलं त्याला.
बर, मग आता चांगली ग्रोथ आहे त्याची तर.
हा, ग्रोथ चांगली केली त्याने आता.
आता हे पहा, हे कोणत्या जातीमध्ये आता हा?
हा कोटा क्रॉस मध्ये.
कोटा क्रॉसमध्ये. आणि हा हंसामध्ये येतो.
हा जमनापारीमध्ये.
हा बारीक आहे जरा.
हा आदतमध्ये.
हा आदतमध्ये
आदतमध्ये त्याला अजून 1 वर्ष सांभाळायचं.
त्याला, म्हणजे आत्ताच्या ईदला नाही जाणार हा, पुढच्या ईदला जाणार हा.
आत्ताच्या ईदला नाही विकायचा, पुढच्या ईदला विकायचा.
आणि यांना आता बघतोय पंखा तर पुरं चालू आहे, मग 24 तास पंखा चालू.
हा, 24 तास पंखा चालू.
यांना वेगळी काय काळजी घ्यावी लागते शेळ्यांपेक्षा का? कशा कशामध्ये, खुराकामध्ये?
खुराकामध्ये वाढ आहे यांच्या. खुराक वाढ यांना म्हणजे खुराक खाण्यात नाही वेगळं काही, खुराकात फक्त बदल आहे.
चाऱ्यामध्ये वेगळं काय देतो?
खुराकामध्ये काय वेगळं?
वाढून देतो खुराक, तोच खुराक आहे, फक्त जास्त देतो आपण यांना.
मग जसं जितकं तेवढा द्यायचा आपण.
जे खातीन तेवढा खुराक देतो.
बाकी औषधं वगैरे कोणती द्यायला लागते यांना वेगळी?
Liver tonic.
Liver tonic सतत रोज द्यावं लागतं?
हा, रोज नाही, 15 दिवस, महिन्यातून 15 दिवस.
महिन्यातून 15 दिवस द्यायचं, 15 दिवस बंद.
हा, बंद करायचं.
मिनरल मिक्सचर तर रोजच देतोय आपण.
रोज चालू आहे. हा,
अजून कोणती कॅल्शियम किंवा अजून काय देणं गरजेचं राहतं?
कॅल्शियम खुराक आपल्याकडे जास्त असल्यामुळे कॅल्शियमची गरज पडत नाही, खूप कॅल्शियम देत नाही आपण.
ह्याच खुराकावरती आपण बकरं तयार करतोय.
बकरं बनवतो. हा हा, 90 किलोपर्यंत हायस्ट.
90 किलो पर्यंत हायस्ट नेलाय आपण. पण मग याची विक्री कुठं करता तुम्ही?
जागेवर गिरायक आहे आपल्याला, नाही तर मग आपल्याला चाकण मार्केट जवळ आहे.
हां, व्यापारी आपल्या इथे येतात जागेवरती?
हो, जागेवर इथं खरेदीसाठी येतात, मुंबईचे, पुण्याचे व्यापारी येतात.
कुठले कुठले व्यापारी येतात? ईदच्या आधी किती दिवस, किती दिवस विकले जातात?
ईदच्या आधी महिनाभर 15 दिवस आधी येतात.
असं इथून जागेवरती विकलं जातं.
हा, जागेवरून खरेदी करतात.
काय किंमतला जातो?
आता काय बोली लागते त्याच्यावर आपण काय,
म्हणजे आतापर्यंत किती किती रेटला विकलेत तुम्ही असे?
आपण 35,000पासून तर 90,000पर्यंत बकरू विकले.
म्हणजे कमी जास्त वजनानुसार काय काय बघितलं जातं
हा हा हा, देखणेपणा बघितला जातो त्याचा, वजन उंची बघितली जाते.
हे बोकड पालनाचं त्यांचं एक वेगळं कंपार्टमेंट केलेलं आहे आणि हे खूप गरजेचं राहतं वेगळं ठेवणं. शेळ्यांपासनं वेगळं ठेवलं का ते त्रास कमी जातात.
वेगळे ठेवणं गरजेचं. हा हा हा,
अंडोले आहेत ना मंडळी. पहा इथं त्यांनी कोटा आणि सिरोहीचे बोकडे जे आता नवीन आणले होते त्यांना त्रास पण झाला होता, त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, आय बटनमध्ये दिलेला आहे, तिथं जाऊन पाहू शकता. आणि हातात त्यांनी नवीन फार्म बांधलेला आहे. आता हे नवीन फार्म बांधण्याचं कारण काय आहे तुमचं?
नवीन फार्म बांधण्याला बोकड आपल्याला वेगळे ठेवायचे होते म्हणून आपण हा फार्म बांधला.
मग आतापर्यंत बोकड कुठे ठेवत होतो?
मग आता बोकड त्या कप्प्यात असायचे पुढच्या, तिथं गर्दी व्हायला लागली आपल्याला, क्वांटिटी वाढली म्हणून आपण हा फार्म बांधला.
हां हां, कधी बांधला हा आता?
आता गेल्या वर्षी बांधलेला फार्म आहे.
गेल्या वर्षी.
हा,
पूर्ण बाजूनी जाळी मारली आहे बघा, म्हणजे एका पण बाजूनी भिंत नाही दिसणार.
कमी खर्चात केलेला फार्म आहे.
किती खर्च आला तुम्हाला याला?
साधारण आपल्याला याला 4 लाख रुपये गेले, पण 100 बाय 25चा फार्म आहे.
किती बाय किती? 100 बाय 25 म्हणजे 250 स्क्वेअर फूट.
25 फूट. हा,
250 स्क्वेअर फूट मध्ये टोटल प्राणी किती बसतील?
पाणी याच्यात 101 प्राणी बसतील.
मोठाला प्राणी, मोठा प्राणी.
हा, मोठं प्राणी बोकड पालनासाठी केलेलं आहे.
आणि हे सगळं बोकड पालनाचं करणार पुढे नियोजन.
हा, पुढचं नियोजन.
मग तुमचं फोकस कशाकडे जास्त, शेळी पालनाकडे का बोकड पालनाकडे?
नाही, आत्ता तर सध्या बोकड पालन फोकस आहे. शेळ्या पण सांभाळतोय आपण, 20 शेळ्या सांभाळून बोकड पालन का आपलं लक्ष नाही.
पण शेळ्या वाढवायला जरा टाइम लागतो ना आपल्याला.
हा, टाइम लागतो, वाढवायला टाइम लागतो ना. आपल्याला शेळी घरची तयार करायची, घरची पाट तयार करायची, मग तोपर्यंत आपण बोकड पालनाकडे लक्ष देतोय.
हां,
हळूहळू एका एका कप्प्यात आपण नंतर शेळ्या टाकत येणार आहे.
पण तुमचं जे बिझनेस मॉडेल आहे ते मला खूप चांगलं वाटलं, कारण की शेळ्यांवरती खर्च करतोय, पिल्लं येतात ते वाढवतोय, ते ठीक आहे, पण त्यातनं इन्कम नाही ना आपल्याला.
वाढ. हा, त्याबरोबर हा, त्यासोबत इन्कम बोकड पालनातून पाहिजे आपल्याला.
आता हे जे 6 महिने 8 महिने काय सांभाळता तुम्ही, जितके सांभाळता, पण त्या महिन्यात तुम्हाला एक प्रॉफिट निघतंय, जेणेकरून खर्च निघतोय बाबा त्यांचा,
हा हा, निघते, बरोबर, सगळ्याचा खर्च निघतो आणि माझा सुद्धा स्वतःचा खर्च त्यातून निघतो. हा,
त्यातून निघतो. त्यांनी त्या शेडचं नियोजन केलेलं आहे. बाजून इकडं जुना पत्रा मारलाय दिसतोय आपल्याला, पूर्ण जुना पत्रा आणि वरतून फक्त ताडपत्रीचा कागद टाकलाय. आणि खाली पण तुम्ही जसं मागं सांगितलं, हा मुरम भरलाय तुम्ही इथं.
हा मुरम भरलाय.
आता तिकडं गव्हाणी आपण बघितल्या सिमेंटच्या केला, इकडं पत्र्याच्या केल्या.
पत्र्याची गेली.
आता पत्र्याच्या काय बरेच जण म्हणतात पत्र्याच्या नको करायला, फायबरच्या करा.
हा पत्रा काय होतो, काही कालांतराने सडतो.
सडतो.
मग त्या पत्र्यामध्येच आपण जर प्लॅस्टिक काहीतरी वापरलं ना असं, तर ती गव्हाण तिची योग्य टिकती मग.
पण पत्र्यामध्ये सगळ्यात कमी खर्च होतो हे बघा, खूप कमी कॉस्ट लागते, त्यामुळं आपण पत्र्याचं वापरतो पहिल्यांदा.
हा, कॉस्ट कमी लागते त्या. हा, कमी कॉस्टमध्येच केलेली आहे आपण. हा हा हा.
आता हे बोकड कधी आणलेले तुम्ही?
हे आपल्या घरच्या शेळ्यांची तयारी.
हे घरच्यांच्याच आहे,
हा, इकडे तर आपण खरेदी केलेली बोकड इकडे.
तिकडे आहेत.
हा
मग क्वालिटी कमी जास्त वाली अशी आहे का?
हा हा हा.
मग आता ही जरा थोडीशी कमी आहे त्यांच्यापेक्षा, जी आता जी बांधून आहे बाहेर.
कमी त्यांच्यापेक्षा जे पुढे आहेत, हा ते वयाने मोठे आहेत, हे वयाने छोटे आहेत.
आता हे आदत आहे का दोन दातेवरती?
आता काही आदत आहेत, काही दोन दात लावले.
हे पण ईदसाठीच जाणार आता.
हा ईदसाठी तयार करतो यांना.
एक साधारणतः घरचे किती तयार होतात दरवर्षी?
वर्षाला आपल्याला घरचे आपल्याला 10 ते 12 बोकड आपल्याला त्या शेळ्यांपासून मिळतात आणि काही पाटी तयार होतात.
पाठी तर आपण घरीच ठेवतोय.
घरी ठेवायचं चालले आता, विकत होतो पण आता घरी ठेवायचं चालले इथून पुढं.
हां, आता वाढवायचं.
वा, फार्म वाढवायचा.
ते सोजत आहे ना पूर्ण, हे पिंक स्किन.
हा, पूर्ण सोजत मध्ये. आता तोतापारीमध्ये आहे.
आता दुसऱ्या कप्प्यात आलो आपण ना. हां हां, आता वेगवेगळे ब्रीड हे सगळे विकत आणलेले आपण.
हा हा, विकत.
हे कधी आणलेत आपण?
हा, या 2 महिने झाले आता.
2 महिने झाले.
हा
म्हणजे काही 6 महिने सांभाळायचे, काही 8 महिने सांभाळायचे, असं नियोजन करायचं आपलं.
हा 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 हा, असं नियोजन करायचं. हा, म्हणजे थोडं हा आदतमध्ये ना कमी कॉस्टमध्ये भेटले म्हणून आपण हे घेतले ना मग.
आणि याच्या आणले, हां, नाही तर आणताना 2 दात आणतो हम्म.
हा, दोन दातच आणतो, कमी किमतीला भेटले मग आणली. मग आता ते थोडा खुराकाला खर्च झाला तरी चालेल, पण कॉस्ट वाचली ना, घेण्याची कॉस्ट वाचली आपली ना.
हे पण आपल्याला विचार करावा लागतो, प्लॅनिंग बदलावं लागतं नुसतं.
हा, प्लॅनिंग बदलावं लागतं.
आता दरवर्षी विकत किती घेता तुम्ही?
विकत 20 एक बोकड विकत घेतो आपण.
20 घेतो विकत,
हा हा, 10 ते 15 बोकड आपले घरचे असतात.
घरचे तयार कर.
35-40 बोकड आपण कुर्बानीला तयार करून विकतो.
तर विक्री यातनं काय काय करता तुम्ही दरवर्षी? बोकड विकता 40 एक बोकड विकता?
हा हा हा, बोकड विकतो. आता इथून मागं पाठी विकत होतो, पण आता ह्या वर्षी स्टॉप करणार, बंद करायचं चालले.
हां, बरं. तुम्ही सांगितलं आता 35,000पासून ते 90,000पर्यंत विक्री करता.
हा, परत विक. हा,
आता यातून तुम्हाला इन्कम किती येते दरवर्षी?
आपल्याला दरवर्षी म्हणजे 12-1 लाख रुपये इन्कम होते आपल्याला.
12 लाख रुपये.
हा, मागच्या वर्षी 12 लाख रुपये आले.
मागच्या वर्षी किती आली होती? त्याच्या आदल्या वर्षी किती आली होती?
ते 10 लाख रुपये आले होते.
आणि त्याच्या आदल्या वर्षी?
6 लाख रुपये आले होते.
बरोबर. म्हणजे हळूहळू वाढत वाढत चाललं चालेल.
वाढत वाढत इन्कम चालली. हा, मग त्यातूनच आपण गुंतवणूक इकडे शेडला केलेली.
मग याच्यामध्ये आपली कॉस्टिंग म्हणजे ज्यातून यातूनच कमवलं ना यातमध्ये, पण यामध्ये आपल्या बोकडांना पण खर्च जात असेल ना खरेदीचा?
हा, यातच मध्ये हा लावलेत. हो, खरेदीचा खर्च जातो ना.
खरेदीला साधारणतः किती खर्च जातो?
आत्ता आपल्याला खरेदीला गेले 3-3.5 लाख रुपये गेले
आणि यांना खुराकाला, चाऱ्याला यासाठी किती लागतो?
चाऱ्याला. हा, आता खुराक आपला साधारण कमी घरचाच आहे थोडक्यात, पण तो जर कॉस्ट पकडली तर त्यांना खुराक जाईल 3-1 लाख, हा 3-4 लाख रुपयाचा खुराक धरून.
3-4 लाख. म्हणजे 6 ते 7 लाख रुपयाचा आत्ता खुराक लागतो.
हा हा हा,
पण आपल्या पाठी तयार होतात त्या वेगळ्याच वेगळ्या आहे.
वेगळ्याच प्रॉफिटमध्ये राहतात मग पाठी.
म्हणजे एक साधारणतः तुम्हाला वर्षाला किती नफ्यामध्ये राहता तुम्ही खर्च जाऊन सगळा?
6-1 लाख रुपये नफा राहतो.
सगळा 6-1 लाख रुपये राहतो.
हा हा हा, तर त्या पाठी आपल्या जागेवर राहतात.
आणि पाठी तर त्या राहतच आहे.
पण हे तुम्ही खरेदी करून विक्री करताय, त्यामुळे नफा जरा कमी होतो आपल्याला,
कमी होते. हा, घरचं जर बनवलं तर प्रॉफिट थोडं.
नफा जास्त. शेळीपालन तुम्हाला कसं वाटतं आता इतके वर्ष तुम्ही करताय, आता जॉब पण नाही करत, फक्त शेळीपालनच करताय.
हा, शेळीपालनच करतो.
तर कसं वाटतं तुम्हाला शेळीपालन?
शेळीपालन चांगले. सुरुवातीला फक्त शेळीपालन जो जॉब करतोय त्याने सोडून न करता सपोर्ट बिझनेस म्हणून शेळीपालन थोडक्यात करा.
आता समजा शेळीपालन कोणत्यासाठी जोडधंदा करणं योग्य आहे? म्हणजे जो शेती करतोय किंवा जॉब करून पण करू शकतो, असं केलं तर चांगलं आहे, बरोबर ना?
हा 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 हा.
पण जर कोणाला जॉब सोडून याच्यामध्ये यायचंय तर तुमचा एक सल्ला काय राहील?
जॉब सोडून यायचं असेल तर त्यांनी थोडक्यात पहिलं करायचं, 2-3 वर्षानंतर याच्यात प्रॉफिट आहे, लगेच नाही.
म्हणजे पहिला जॉब सोडू नका.
पहिलं जॉब सोडू नका. जॉब तुम्हाला वाटलं आता आपल्याकडे थोडं ॲनिमल भरपूर झालेत, त्यानंतर तुम्ही प्रॉफिट बघून मग जॉब सोडा.
मग पहिले थोडक्यात चालू करा जॉब, बरोबर,
थोडक्यात चालू करा. काय वाटतंय तुम्हाला या व्यवसायात
कारण सक्सेस झालं तर ठीक आहे, पण जर लॉस भोगला आणि जर बंद पडलं तर मग जॉब पण नाही आणि हे पण नाही, बरोबर.
तरच तरच. हा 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 नाही आणि हे पण नाही. हा बरोबर.
मग सुरुवातीला जरा कष्ट करा 2-3 वर्ष.
2-3 वर्ष तिकडे लक्ष द्या आणि इकडे पण लक्ष द्या.
हा, मग पैसे कधी निघायला सुरुवात होईल यातनं?
3 वर्ष, 2 ते 3 वर्ष तुम्हाला तग धरावं लागेल. ज्यावेळेस तुमच्या घरचे प्राणी विकायला येत नाही त्यावेळेस तुम्हाला तिथून पुढं मग
आता इथून पुढे नियोजन कसं राहणार तुमचं?
आता इथून पुढं फार्मकच लक्ष आहे आपलं पूर्णपणे वेळ
नाही नाही, म्हणजे फार्ममध्ये काय वेगळं करणार आहे? बोकड पालनावरती लक्ष का,
नाही. शेळी पालना, शेळ्या आपण वाढवणार, आपल्या घरच्या पाठी वाढवणार आहे ते कुर्बानीला.
आणि त्यापासून जे बोकड तयार होतील त्यांना जास्त तयार करण्यावरती फोकस करायचा.
हा आणि हा विकतचं कमी घ्यायचं आता, गुंतवणूक कमी करायची आणि घरचं तयार जास्त तयार करायचं.
हा हा हा, पुढचं नियोजन असं राहणार. तर साहेब खूप चांगली माहिती दिली आणि एकूण एक, कारण यांचं शेळीपालन पण आहे, बोकड पालन पण आहे, दोन्हीबद्दल आपल्या डिटेलमध्ये माहिती सांगितली, त्याबद्दल खूप खूप आभार. तर भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.